छत्रपती संभाजीनगरमध्ये नशामुक्तीचे संदेश देण्यासाठी वेदांत नगर पोलिसांनी विशेष जनजागृती मोहीम राबवली आहे. पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे स्टेशन परिसरात ही मोहीम पार पडली.
नशा ही गुन्हेगारीचे मूळ असल्याचे सांगत वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या वतीने नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. रेल्वे स्टेशन परिसरात युवकांना नशेपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी पत्रके वाटप करण्यात आली. तसेच विविध उपक्रमांच्या माध्यमातून व्यसनमुक्त समाज घडवण्याचा संकल्प पोलिसांनी मांडलाय. नशेमुळे समाज आणि कुटुंब उद्ध्वस्त होतात, त्यामुळे युवकांनी व्यसनापासून दूर राहावे हा संदेश देण्यासाठी पोलिसांनी ही मोहीम राबवली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांची ही जनजागृती मोहीम नागरिकांच्या व्यसनमुक्तीसाठी कितपत परिणामकारक ठरते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला मॅम व आमचे संभाजीनगरचे पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर आणि परिमंडळ 1चे श्री उपायुक्त श्री पंकज अतुलकर सर आणि ACP Shinde sir आणि आमचं जे आहे वेदांतनगर पोलीस स्टेशन यांच्या वतीने आणि या सर्व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने जे आहे आज आम्ही समाजातील जी एक महत्त्वाची समस्या आहे व्यसन, या व्यसनाच्या मुक्तीसाठी, या व्यसनामध्ये जे युवा पिढी आमची जी आहे भरभटली जात आहे त्यांच्या मुक्तीसाठी जे आहे सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आणि 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट हा व्यसनमुक्ती सप्ताह आम्ही सर्व साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने रेल्वे स्टेशन चौक येथे आम्ही व्यसनमुक्ती पथनाट्य आयोजित केले होते. त्यासाठी प्रदीप माळी सर आले होते, त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सुवर्ण मुरार आल्या होत्या व बाकीचे पण सर्व इथले जे आहेत काही व्यसनी आहेत, काही चांगले आहेत, अशा सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन व्यसनमुक्तीचा संदेश हा समाजापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि जे आहेत आम्ही पोलीस आणि सर्व समाज हे मिळून सर्व कार्य करत आहोत. आणि याच पद्धतीने माझं जे आहे सर्व युवा पिढीला मोठं आव्हान आहे की त्यांनी सगळ्यांनी या गोष्टीची जी आहे गंभीरता बघितली पाहिजे आणि यामुळे आपल्या स्वतःचं जे आहे स्वतःचं नुकसान, कुटुंबाचं नुकसान, समाजाचं नुकसान आणि इव्हन आपल्या देशाचं सुद्धा आपण नुकसान करत आहोत. म्हणून आपण या व्यसनापासून दूर गेलं पाहिजे. मग तो व्यसन दारूचा असू द्या, गुटख्याचा असू द्या, ड्रग्सचा असू द्या, कोणत्याही पद्धतीचं ते व्यसन असू शकतं, मोबाईलचं सुद्धा ते व्यसन असू शकतं. तर या व्यसनापासून आपण युवा पिढीला वाचलं पाहिजे आणि आपण स्वतःची काळजीही घेतली पाहिजे. हा संदेश माझ्या सर्व नागरिकांना माझा आहे. पोलीस हे सदैव तुमच्या सोबतीला आहेत आणि जर तुम्हाला कोणाला हेल्पलाईन नंबर हवा असेल तर तुम्ही 112 वर डायल करू शकतात किंवा 14446 या नंबरवर तुम्ही डायल करून कधीही पोलिसांची मदत यासाठी घेऊ शकतात. Thank you.